नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान वाटपाची सद्यस्थिती आपण आपल्या मोबाईलवर कशी पाहायची, म्हणजेच मित्रांनो अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप आपल्याला कोणत्या अकाउंटवरती होणार, किती तारखेला मिळणार मित्रांनो, किती रुपये रक्कम आहेत, याचे स्टेटस कसं पाहायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला पंचनामा पेमेंट डिसबुर्समेंट या वेबसाईटवर यायचं आहे मित्रांनो. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्या लिंकवर क्लिक करून मित्रांनो डायरेक्ट आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला स्टेटस चेक करण्यासाठी व्ही के नंबर टाकावा लागतो मित्रांनो. हा व्ही के नंबर मित्रांनो आपण नुकसान भरपाई किंवा अनुदानाची ई kyc करते वेळेस मित्रांनो आपल्याला तो नंबर लागतो, तोच नंबर या ठिकाणी टाकायचा मित्रांनो. हा एकवीस किंवा तेवीस अंकी काही आकडे किंवा अक्षर मिक्स करून मित्रांनो हा नंबर असतो मित्रांनो. तो नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे मित्रांनो. हा नंबर ई kyc करते वेळेस आपल्याला लागतो मित्रांनो. त्या पावतीवरचा नंबर आपण या ठिकाणी टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो स्टेटस नंबर टाकल्यानंतर सबमिट केल्यानंतर खालती स्क्रोल करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली स्टेटस दाखवलं जाईल मित्रांनो. थोडं खालच्या साईडला स्क्रोल करायचं आहे. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला दाखवलं जाईल की व्ही के नंबर आपल्याला सुरुवातीला आपण जो टाकले तो दाखवला जाईल. त्यानंतर शेतकऱ्याचं नाव दाखवलं जाईल मित्रांनो या ठिकाणी. त्यानंतर मित्रांनो शेतकऱ्याचा अकाउंट नंबर या ठिकाणी दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो अकाउंटमध्ये जेव्हा रक्कम पडली आहे ते या ठिकाणी दाखवले मित्रांनो. दिनांक या ठिकाणी दाखवली आहे. त्यानंतर मित्रांनो बँकेचं नाव पण या ठिकाणी दाखवलं जाईल आणि अमाऊंट किती आहे हे या, या ठिकाणी दाखवले मित्रांनो. रिमार्क म्हणजे सक्सेस झाले मित्रांनो, म्हणजे हे पेमेंट स्टेटससुद्धा सक्सेस झालेलं आहे मित्रांनो. म्हणजे पेमेंट शेतकऱ्याला या तारखेला पडलेलं आहे असं दाखवलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण नुकसान भरपाई वाटपाची स्थिती म्हणजे स्टेटस पाहू शकतो मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो व्ही के नंबर हा आपल्या आपल्याजवळ नसेल तर मित्रांनो तलाठी, कृषी सहाय्यक किंवा कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधा मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.